फुले शाहू आंबेडकर विचारधारा बहुजन सामाजिक सांस्कृतिक मंच Aurangabad यांच्या वतीने जनाबाई सहकारी गृहनिर्माण संस्था मर्यादित एम सेक्टर एन सिक्स सिडको येथे मंडल दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात आंबेडकरवादी विचारसरणीचे मान्यवर नागरिक उपस्थित होते. या कार्यक्रमाबाबत सविस्तर माहिती अंबादास शामराव रगडे यांनी U C N T V न्यूजशी बोलताना दिली आहे.
Maharashtra आणि देश शांत राहील, प्रगतीच्या खऱ्या वाटा आपल्याला कळता येतील आणि सगळ्यांची प्रगती होत आहे. एस सी एस टी म्हणण्याचे कारण नाही की आम्ही फार सुखरूप आहोत. तुम्हालाही दिलाय धमका.
मंडळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेचं तीनशे चाळीसावा कलम लिहून या ठिकाणी जे ओ बी सी म्हणजे इतर मागासवर्गीय समाज होता त्यांना कोणत्याही सवलती त्या ठिकाणी मिळत नव्हत्या, त्यांचे मुलं शिकत नव्हते. त्यामुळं बाबासाहेबांनी एस सी एस टीला रिझर्वेशन देणं अनुसूचित जाती जमातीनुसार, परंतु जे इतर ओ बी सी होते त्यांचीही परिस्थिती खूप नाजूक होती, कारण या ठिकाणी धर्माच्या नावानं सगळ्या जाती धर्माच्या लोकांना शिक्षणाला बंदी होती. त्या बंदीमुळं भारतानं हजारो वर्ष गुलामगिरी भोगली, परंतु बाबासाहेबांच्या तीनशे कलमा तीनशे चाळीसाव्या कलमानुसार जे घटनेत लिहिले होतं की व इतर मागासवर्गीयाला द्यायला पाहिजे रिझर्वेशन, तर हे रिझर्वेशन देणं अत्यंत जरुरी होतं आणि ते व्ही पी सिंग साहेबांनी नंतर अंमलबजावणी सुरू केली सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदपासून. आज ही भावना आहे की सर्व जाती धर्माला सामाजिक न्याय मिळाला पाहिजे. जोपर्यंत या ठिकाणी सर्व जाती धर्माला सर्व सवलती मिळत नाही तोपर्यंत देशाची प्रगती होऊ शकत नाही. देश आजच्या परिस्थितीमध्ये शिक्षणामध्ये जगामध्ये जेवढ्या युनिव्हर्सिटी आहे त्यामध्ये भारताच्या एकाही युनिव्हर्सिटीचं नाव नाही आहे. आणि जी आर्थिक परिस्थिती जी भारताची रसातळाला चालली, भारत आज कर्जबाजारी झालेला आहे. जवळजवळ तीनशे अक दोनशे अकरा कोटी दोनशे अकरा लाख करोड कर्ज भारतावर झालं आहे. कारण शिक्षण इथलं झिरो झाल्यामुळं, बर्बाद झाल्यामुळं भारताचे सगळे मुलं जवळजवळ श्रीमंताच्यामुळं पाय दुसऱ्या देशामध्ये, आजच बातमी आली लोकमतला आणि इतर पेपरला की तेरा लाख तेवीस हजार काहीतरी मुलं बाहेरच्या देशामध्ये शिक्षण घेत आहेत आणि दरवर्षी जवळजवळ सात लाख मुलं शिक्षणाला जात आहेत. तर या आजच्या सरकारनं सुद्धा शिक्षणाला बजेट द्यायला पाहिजे होते नियमानुसार सहा टक्के टोटल देशाच्या बजेटच्या, परंतु हे सरकार आजचं एक टक्कासुद्धा शिक्षणाला महत्त्व द्यायला तयार नाही. त्यामुळं भारत देश जगामध्ये फा सगळ्यात पाठीमागे गेलेला आहे.